और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अपलायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड, बेस्ट के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स कूलर एलईडी टेलीविजन

या ठिकाणी त्याचा कौटुंबिक वाद असलेला मेवणा करण जाधव देखील आपल्या मित्रांसह आला पार्टी दरम्यान मुकेश आणि करण यांच्यात वाद झाला वाद इतका वाढला या झटपट जट झटापटीत करण आणि त्याचा मित्र शिवम गुप्ता हे दोघं जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या कल्याणातील रुग्णालयात उपचार सुरू आहेत या प्रकरणात एक धक्कादायक वळण आलंय जेव्हा करणचा भाऊ अर्जुन याने सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल करून शिवसेना पदाधिकारी विक्की बुल्लर यांच्यावर करण मारहाण केल्याचा आरोप केला माझा भाऊ हे करण जाधव आणि शुभम गुप्ता याला बुल्लर महाराजच्या पोराने विक्की बुल्लर सनी बुल्लर हॅपी बुल्लर यांनी मारहाण केली आहे तरी अजून पोलिसवाले येऊ नाही राहिले ना काही गोष्टी होऊ राहिल्या तर याला काय कोण जबाबदार या गोष्टीला पोलिसवाल्यांना त्यांनी पैसे खाऊ घातले का हा या सगळ्या गोष्टी होऊ राहिल्या माझा भाऊ आता मरण ते ह्याच्यावर उरलेला आहे त्याच्या डोक्यात टाके त्याच्या हातपाय तोडून टाकले विक्की बुल्लर याच्या बॉडीगार्ड लोकांनी आणि विकी बुल्लर मुकेश जाधव सनी हॅपी बुल्लर सनी बुल्लर आणि पंधरावीस जणांनी अजून मारून मारले मारून विकी बुल्लर यांनी करणची आई आणि बहीण यांना बरोबर घेऊन याबाबत पत्रकार परिषद घेत खुलासा केलाय मुझे भी आज एक चैनल के माध्यम से सुबह पता लगा कि भाई जो कल रायता में आदित्य फार्म हाउस में हादसा हुआ था उसमें मेरा नाम लिया जा रहा है एक्चुअल में हमारे सहयोगी मुकेश यादव कल वहाँ पे गटारी की पार्टी करने गए थे वहाँ पे बाद में करण यादव ने आके पार्टी दूसरे ग्रुप्स के साथ में वहाँ पे ज्वाइन किया बाद में उनको जानबूझ के तंग करना धक्का मुक्की गला पकड़ना ये वो उनसे उनका विवाद वहाँ बढ़ता गया फिर आगे क्या उसके बाद में जब उनका विवाद वहाँ पे बढ़ता रहा तो बाद में लग, करीब एक सवा एक बजे मुझे वहाँ से कॉल आया भाई ऐसा ऐसा विवाद बढ़ रहा है तो बात आई मैंने चल भाई आपस में समझ के लोग अंडरस्टैंडिंग से क्लियर हो जाएगा बाद में मुझे उनकी मम्मी करण यादव की मम्मी ने फोन करके बोला कि भाई यहाँ पे बहुत बड़े पैमाने पे लोग आपस में हाथापाई कर रहे हैं आप आके यहाँ पे इनको छुड़ाओ और या तो इन सबको जेल में अंदर करवाओ जब तक मैं वहां पे पहुंचा तो पूरा हादसा हो चुका था सब तो अपनी अपनी जगह जा रहे थे और करण यादव जब से मेरे यहाँ से काम छोड़ के गया है तब से जानबूझ के लोगों के माध्यम से मुझे पता लगता था मुझे फंसाने की साजिश कर रहा है या मेरे परिवार में से किसी को भी फंसाने की साजिश कर रहा है तो इसके लिए हमने इसके पहले ही हम ये ऑलरेडी लेटर सबमिट कर चुके हैं ये लेटर है चौबीस आठ दो हजार अट्ठाईस चार दो हज़ार पच्चीस का ये लेटर है जो हमने सी पी ऑफिस सी एम साहब डी साहब एक नंबर चौकी ए सी सब जगह दिया हुआ है कि भाई करण जाधव हमको जानबूझ के फंसाने की साजिश कर रहा है अगर इस तरीके का कोई भी हादसा होता है तो भाई हमने हमारी तरफ से प्रिकॉशन की ऑलरेडी दिया हुआ है और कल भी जब मैं वहाँ गया तो करण एक्चुअली रिक्शे में बैठ के जा रहा था उन्होंने ऐसे के आपने लगाकर उनसे मतलब उनसे मतलब अपने और से हल्ला है सर पहली बात तो मेरे पास में कोई रिवॉल्वर नहीं है और मैं कभी भी कानून को अपने हाथ में लेते हुए काम नहीं करता मुझे कानून पे पूरा भरोसा है अगर वो स्टेटमेंट दे रहा है वो कानून इसकी जाँच पड़ताल करके पूरा इसको सिद्ध करेगी कि भाई उसने कौन सच्चा है कौन झूठा है आपके में काम वो फार्म हाउस पे जान बुझ के इनके साथ में झगड़ा करने गया मुकेश यादव और उनके साथ में जो उनके मित्र थे उनके साथ में मुकेश यादव कुछ मतलब विवाद था पहले से कोई विवाद नहीं एक्चुअल में रामनवमी के दिन में भी करण ने आके मुकेश यादव से धक्का मुक्की गाली गलोच किया था तो मुकेश यादव ने एक नंबर पुलिस चौकी में एनसी की हुई है इस मैटर में आपका नाम लेने का क्या हो जाएगा भाई जान के मुझे फंसाने का साजिश रचाई जा रही है कि भी के, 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 मुझे फंसाएगा तो कुछ ना कुछ उसको मिलेगा पैसा इस बारे में पुलिस पुलिस की बातचीत पुलिस मुझसे जो भी सबूत मांगे कि मैं पूरा पुलिस को इसमें कॉपरेट करूंगा मेरे तरफ से पूरे सबूत दिए जाएंगे और ये जा षडयंत्र के पीछे जो मेरे विरोधी है उनका इसमें क्लियर कट हाथ है करण के साथ में और भी एक लड़का है उसको भी चोट लगी है उसको भी बहुत शर्म आ वो उसके साथ में रहता है शिवम गुप्ता करके उसे भी मेरा कोई मैं तो जब करण के साथ में आता था मैं तब उसको पहचानता मेरा उससे कोई पर्सनल है भी नहीं नक्की बुलर है नि सांगितलं की तुमचा फोन आल्यानंतर ते नक्की बुलर नाही होते तिथे त्यांची मारापिटी होऊन सगळ्यांच्या चपल्या पडलेल्या होत्या मी फार्म हाऊसला गेली तेव्हा आपण गरीक्षाने पडून गेलेला होता आणि सगळी मुलं मला तिथं भेटली थे थे मी माझ्या नातूला घ्यायला गेली काय मामला आहे बघायला की बाबा कसं काय भांडणं झालं बघू द्या पण मी या मारणाऱ्यांना कोणालाही ना नाही बघितलं आणि विकी बाय पण नव्हता तिथं तुमचं तुम तुम ना तुम नाव काय सुनीता जाधव मुकेश माझा मोठा मुलगा आहे करण आणि मुकेश जाधव जावाही मोठा पण त्यांची दुश्मनी काहीच नाही हा त्याला म्हणतो की तू मी मी जसं काम नाही करत तसं तू करू नको त्याला एक मुलगा आहे मेसेस आहे आणि ते घर कसं चालन त्याचं चा तो कामधंद्यावर पोट भरतो ना या जसं संटा आहे याला मी सांभाळते आ आवार आहे पक्का आवार आहे हा मुलगा हा काही कामधंदा करत नाही आई बहिणीला बघत नाही उलटे आम आमच्यावरच दम काढतो आम्हालाच भांडतो रोज रोज येऊन आणि पैसे मागतो सोना घेऊन गेला माझा भांडणं करून घरातनं पळाला हा मग तिथे गेल्यावर याचं काही काम न फार्म फार्महाऊसला यायचं खाट पण भांडणं करायला येतो यांच्याशी मिळतो हा यांची काय अशी दुश्मनी आहे तू फक्त तुझे तु स्वतःचे काम सोडलेलं आहे यांचं काही चुकीने मी त्यांचे पाय पडते यांचं काही एक मा नाही कोणीच काय बोललं नाही ना त्यांची चुकी आहे याची चुकी आहे पूर्ण हा इथं भांडणं लावतो तिथं भांडणं लावतो या मुलाला पण दादागिरी करायला ला लावतो शुभम गुप्ताला आणि घरात पण आमच्या घरात पण भांडणं लावतात तिथून आला का त्या मुकेश जाधवला शिव्या दिन तिथून आला का मुकेश जाधवला शिव्या दिन कोणतं कारण नाही त्याचं मला पण भांडणं केलं जवायच्या जीवावर उडती बुल्लर महाराज तुला बंडलच्या बंडल देतो मी कुठे पैसे मागायला येते मी माझी अंगणवाडी सेविका आहे मी फक्त दहा हजारात काम करते माझं परिवार मी व्यवस्थित सांभाळते त्याला पण सांभाळते तो मला एक रुपया देत नाही करण जाधव तरी मी त्याला चांगलं चांगलं खाय पियाला घालते मला असे बऱ्याच दिवसा भाई परेशान येतो त्या बाईच्याच नांदात येतो कोणत्या प्यारमध्ये फसलाय पन्नास वर्षाची बाईच्या तर ती बाईला मी नंगा हात पकडलं तेव्हापासून तो सरमिंदा झाला आणि घरात बांधणं करून तो पडला विकी बोल तिथं काही संबंध नाही आलेला त्यांचे ते माझी मुलीनी रडत होती फोनवर म्हटलं झालं काय मला माहित नव्हतं मी शाळेत आली जेवली पण नाही म्हटलं नाही ना काय झालं तू जेवायला ये आज ती बोलती बाजा नवरा मरायला आला माय नवऱ्याला मारून टाकतोय तो मुलगा म्हटलं असं कसं झालं तितक्यात मी गाडी काढली मी गेली पडत तिथे ते गेली तेव्हा हे कोणी मला दिसले नाही आणि याला पण शोधत फिरली मी तो नव्हता मला फार्माऊसवाल्यांनी सांगितलं ताई तो मुलगा कोण होता मोठे बालवाला म्हटलं माझा मुलगा आहे बोलतो त्याने त्या एक का काळ्या माणसाला बोलतो पटकून पटकून लाता बुक्कीनी मारलं तो प्रत्यक्ष मला फार्माऊसवाला बोलला मला कोणी नाही सांगितलेलं आहे आणि मी तिथं हजर होती मी सहा वाजेपर्यंत मी रडत तिथून आलेली माझ्या नातूसाठी गेली होती मी मी यांच्या भांडणासाठी गेलेली नव्हती नातू कसा चक्कर येऊन पडून जातो ना त्यामुळे मला जाणं जरुरी होतं मला मुलगी जाऊ देत नव्हती पण मी गेली म्हटलं नाही बघू द्या माझ्या हाताने काहीतरी भांडण मिटन ना विचारलं बोलतो काही चुकी नव्हती कोणाची पण करणने बोलतो हटकून त्याला मारलं पेप बंद करत होता त्यांचा व ते काय म्हणतात फार्म हाऊसला ते स्विमिंगमध्ये उतरू देत नव्हता माझा नातू बी सांगत आला मला मा पप्पा काही बोलला नाही फक्त या पप्पाला यांनी मारलं बोलतो मामाने हे झालं हे तुम्हाला कसं कळालं होते का नाही होते मला भांडण कसं कळालं मला नैनानी सांगितलं रडत होती ही फोनवर तर म्हटलं काय झालं मग मी हिचं बीस फोन ठेवला मी विक्कीबाईला फोन केला बाई जाऊ म्हणतो सप्पो अंदर कर जलम ठेप बिठा देव मी बोली मी झुट नाही बोलते नाही मुलगी झाली होती तिला चक्करून पडत होती ती आडपासून ती वापस आली पण मी गाडीवर डायरेक्ट गेली थेट गेली तिथे सोनं घेऊन सोन्याचा तो माझ्याकडे होता ना तेव्हा त्याने ते गाण ठेवलं होतं हो किती जूनला तीस तारखेला तर त्याला एक तारखेला द्यायचं तीसला द्यायचं होतं मग एक महिना झाला जूनला मेला घेतलं होतं मग त्याला वाटलं आता सोनं द्यावं लागेल घरात राहिली बोलन त्या त्याने पहिलेच बोरी बिस्तारा गुंडाळून पडाला तो आणि नाही आणि तू त्याचा मला एक रुपयाचं सारांनी साहेब मी आपलं कष्ट करून खाती मी माझंवाल मी त्यांना लय लहानाचे मोठे केले पण दोन्ही मुलं माझे एकदम कुत्रे निघाले त्यांना पूर्ण सजय भेटायला पाहिजे माझी एक इच्छा पूर्ण व्हायला पाहिजे आता बस माझं चांगलं नाव त्यांनी डुबवलं आणि वडिलाचं बी नाव डुबवलं त्यासाठी ते मुलं माझे निन मी त्यांची नाही बस आणि तुमच्या तुमच्या भावाचा आणि तुमच्या हसबंडचा नक्की काय विषय मॅटर काय ॲक्च्युली मॅटर एकदम शॉर्टमध्ये आहे त्याचं म्हणणं होतं मी काम सोडलं ना मी काम सोडलं आहे तर तू पण विक्की भुल्लरच्या इथून काम सोड पण मी ह्या प्रकाराला पूर्णपणे नकारात्मक होती का मुकेशला काही प्रॉब्लेम नाही विक्की बुलरकडनं तुला होता तू गेला मग तो दुश्मनीवर आला तो वारंवार मुकेशला घाण घाण अश्लील बोलत होता मी मुकेशला म्हणत होती लहान आहे आणि अशिक्षित आहे तू लक्ष देऊ नको ओके हे वारंवार घडतच होतं त्याचं म्हणणं फक्त इतकं होतं की विक्की बुलरच्या इथून विक्की बुलरचा इथं हातच नाही आहे विक्की भुलेचं नाव इतकंच यूज आहे की मुकेश तिथे काम करतो मी सोडलं म्हणजे माझ्या मुलांनी बी सोडायला पाहिजे नव्हतं माझ्या गटाने बी माझ्या गटाने नाही सोडलं पूर्ण गट मुकेशच्या मागे तिथेच राहिला फक्त ही एक दुश्मनी होती ती दुश्मनी करणला काढताच येत नव्हती त्याला माहिती होतं मध्यस्थी कोणी ना कोणी पडेल त्याच्याकडे पॉईंटच नव्हता म्हणून मागेही राम रामनवमीचं जे मॅटर झालं होतं घाणघाण मॅसेज करून त्याने मुकेशला हरेस्ट केलं होतं तीही एन सी होती त्यानंतर तो घरात पण वारंवार की मुकेश बुल्लरच्या इथून ये तो बुल्लरचा हे ते पण मुकेशचं इथं काम व्यवस्थित आहे इथून आम्हाला काहीच त्रास नाही विक्की बुल्लरपासून म्हणून आम्ही काम सोडायला तयार नाही मग तो त्याची एक दुश्मनी मनात तो मुकेशला घेऊन चालत होता की मुकेश जाधव त्याचा मेन दुश्मन बनलेला होता हां त्या प्रकारानंतर मी मुकेशला बोलली याच्या मागे लागायचं नाही हा आईचं घर सोडून गेला ना ठीक आहे तू आला फार्म हाऊसवर तिथे मुकेशने मला बारा वाजता कॉल केला नाही ना की करण इधर आहे मी म्हटलं लक्ष देऊ नको त्याला त्याचं एन्जॉय करू दे तू या तर तू निघून ये परत मला साडेबारा एकला कॉल आला नाही मुके करण मान नाही राहाय करण गंदी गंदी गाली दे रहा है। हम लोक गाणं बजा रे विक्की भाई का ऑबियसली आहे तुम्ही ज्या पार्टीकडनं जो पार्टी तुम्हाला फेवर करते तुम्ही त्या पार्टीचं गाणं वाजवणार मोठे मोठे लोक वाजवतात त्यात काही हरकत नाही आहे आणि ते काही क्राईम नाही आहे गाणं वाजवत आहे आणि ते गाणं स्वतः करण जाधवने बनवलं आहे तू इतका दिवाना होता विक्की बुल्लरचा तुला इतकी काय कोणा कोणी विरोधी पार्टीने तुझ्या मनात इतकं डोक्यात घातलं की तू इतका विरोधी बनला विरोधी बनला तर नीट विरोधी बन तुला ऑलरेडी माहिती होतं की माझे विरोधी लोक इथे आलेले आहेत पार्टी करायला फार्म हाऊसवाला जो ओनर होता सरपंच आहे इत तिथला आदित्य फार्म हाऊस त्याने सुद्धा सांगितलं भाऊ तू त्यांचा हे विरोधी आहे तू इथून जा नाही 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 घागांशी विगाळ करून हे भुल्लरचे लोक यांना जाऊ द्या मग आता भुल्लरच्या लोकांमध्ये काही गट्स आहेत ना काही ते बोलले हम क्यू जाईन हम तो ऑलरेडी पैसा दे चुके यांची ऑलरेडी मारामारी होऊन चुकली होती मी कॉल केला कॉलर मला ऐकण्यात आलं की ले, ले मार मार असे शब्द मला मी तुरंत रेडी झाली मी भाईला फोन केला भाईचा फोन माझा म्हणजे नंबर नव्हता दिदीला लावला दिदी तो उदर हो रहा आहे मला माहिती अर्ध्या रात्री माझ्या घरी प्रॉब्लेम होतील हे लोक माझ्या डोक्यावर उभे राहतील मी आईला फोन करण्याआधी त्यांना कॉल केला दिदी तो हुआ आहे भाई को भेजो लगे मम्मीला फोन केला तुझ्या मुलगा जर काही काढ केलं तर मला दोषी घ्यायचं नाही या प्रकारानंतर तिथे झालेला जो त्याने अर्जुन जाधवने व्हिडिओ रेकॉर्ड केलाय ना की मारून गेले गुंडाराज राज का गुंडे ते होते ते येऊन तिथं मुकेशला मारून गेलं मुकेशचं एकही क्रिमिनल रेकॉर्ड नाही आहे तो शिक्षित माणूस आहे चांगले चांगले कामं करतो मंत्रालयापर्यंत कामं करायला जातो इथले पूर्ण लीगली कामं तो सांभाळतो तो कुणाला एक आजपर्यंत त्याने शिवीगाड केली नाही त्याचा रेकॉर्ड असेल तर दाखवा ऑब्व्हिअसली दाखवा फक्त व्हिडिओ बनवून कुणाला बदनाम नाही करू शकत आणि तो फक्त यांचा वफादार आहे म्हणून तुम्ही त्याला बदनाम नाही करू शकत आणि त्यांचंही नाव नाही घेऊ शकत करण जाधवला कुणीतरी विरोधी एक डोक्यात त्याचं ब्रेन वॉश करून टाकलं आहे की तू विकी भुल्लरचं नाव घे कुठे पण घे कुठे पण घे आणि करण जाधव हा स्वतःमध्ये एक भ्रष्ट माणूस आहे जो आईचं मन दुखवून गेला तो माझंही माझा सख्खा भाऊ आहे त्याने आज माझाही विचार नाही केला मी विना कुणाच्या मदतीने पायी पायी रायत्याला निघाली मला माहिती पण नाही ते फार्म हाऊस कुठे कारण की सगळेजण म्हणत होते की हा बिअरची बॉटल उचलून मुकेशला मारेल मुकेश मेला तो मुकेशचा मुलगा रस्त्यावर येऊन जाईल कमवून खातोय ना आम्ही आणि आम्ही का काम सोडायचं म्हणून करण जाधवचं इतकीच दुश्मनी आहे मुकेश जाधव सोबत मी काम सोडलं तर तू का नाही सोडलं तू नाही सोडलं म्हणून जे मुलं माझ्या फेवरमध्ये येणार होते ते तिथंच राहून गेले दुश्मनीचा हा एस हा एकच प्रकार आहे आणि त्यानंतर जसा करण जाधवला जीव लावत होते विक्की बुल्लर प्रत्येक गोष्टीत बड्डे पार्टी तुम्ही बघू शकता सोशल मीडिया बड्डे केक भावासारखे के सांभाळतात ते तो एकमात्र असा होता की तो स्वतः गाणे बनवत होता आणि आज तो कुणाच्या तरी डोक्यावर बसून कुणाचं तरी ऐकून विक्की बुल्लरचं फालतूमध्ये नाव यूज करतोय फालतूमध्ये गुंडागर्दी तू स्वतः गुंडागर्दी करून आले फार्म हाऊसवाला स्वतः स्टेटमेंट देईल वाटलंच तर तुम्ही त्याचा व्हिडिओ करू शकता फार्म हाऊसवाला स्टेटमेंट देई की इथं मारामारी कोणी केली माझ्या आईने डोळ्याने बघितलंय की तिथे मुकेश जाधवला करण जाधवने मारले पट्टी तो कोणी बी बांधतो आम्ही पण क्राईम पेट्रोल बघतो मी खुद क्रिमिनल लॉयर आहे मी आज हात बांधून येईल तुम्हाला म्हणेल माझा हात मोडला मला या बाईने ढकललं सत्यता ती नसते व्हिडिओ मागची सत्यता जपा असं कुणीही येऊन काहीही व्हिडिओ बनेल माझाही व्हिडिओ खोटा असेल माझाही व्हिडिओची पूर्ण हे करा क्रॉस चेक करा पण अर्जुन जाधव जे काही व्हिडिओ बनवून अपलोड करतोय तो फक्त एक नाव भुल्लर हे नाव बदनाम करण्याचा कोशिश करतोय की जेणेकरून भुल्लरचे लोक तळमळतील आणि आम्ही आमचं नाव मोठं असंच कुणाचं नाव मोठं होत नाही कुणाचं नाव बदनाम करून कोणी वर येत नाही म्हणून आमच्या ह्या मॅटरमध्ये ह्यांचं काही घेणं देणं नाही ते फक्त आमच्या सपोर्टमध्ये होते ते तिथे मारामारीत नव्हते अभि आपने करण जाधव की मम्मी का स्टेटमेंट सुना मुकेश जाधव की वाईफने आपको पूरी हकीकत आहे की जामबुज के मेरी फैमिली को फंसाने की कोशिश की जा रही है जबकि मेरे तीनों भाई वो तो पॉलिटिक्स में इन्वॉल्व भी नहीं है कहीं जब जनता की कोई समस्या होती है तब मेरी फैमिली से वो उतर के जनता की समस्या सॉल्व करने में मदद करते हैं दूसरी रही बात मुकेश यादव को जानबूझ के वहाँ पे फ्रेम करके उस पर अटैक किया गया वो अटैक के आवाज़ में जब उनकी आपसी हाथा पाई उनको भागदौड़ में उनकी खुद के उसको मार लगी है और मुझे पूरी पुलिस प्रशासन पर भरोसा है कि वो इसकी इंक्वायरी करेंगे और जो कानूनी तरीके से प्रक्रिया होगी वो पूरी करेंगे या संपूर्ण प्रकरणात पोलिसांनी तपास करून गुन्हा दाखल करण्याची मागणी शिवसेना पदाधिकारी विकी भुल्लर यांनी केली आहे ब्युरो रिपोर्ट स्वानंद मीडिया उल्हासनगर ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉनवर क्लिक करा